जय जवान जय किसान. भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांनी सिंचनविहिरींचे कामे, जे रोजगार हमी योजना आहे शेतकऱ्यांसाठी, तर मागेल त्याला सिंचनविहीर भेटते. त्या सिंचनविहिरींचे कामे जवळपास 6000 सिंचनविहीर या भोकरदन तालुक्यात मंजूर झालेले आहे. त्यापैकी हजारो शेतकऱ्यांनी सिंचनविहिरींचे कामं काहींनी पूर्ण केले तर काहींचे अद्याप कामं चालू आहे. मात्र भोकरदन पंचायत समितीचे ऑपरेटर असतील, PTO असतील, हे शेतकऱ्यांचे मस्टर घेत नाहीये. आम्ही गेल्या 3 दिवसांपूर्वी संबंधित BDO Mahendra Sable साहेब यांची भेट घेऊन निवेदन दिलं होतं, तरी त्यांनी अद्यापर्यंत शेतकऱ्यांचे मस्टर घेतले नाही. आम्ही आज सर्व शेतकऱ्यांना लाईव्हच्या माध्यमातून आवाहन करतो की आपापल्या गावामध्ये शेतकऱ्यांनी जॉब कार्ड सहित त्या ई मस्टर भरावे, रोजगार सेवकाची सही घ्यावी आणि उद्या मंगळवार रोजी पंचायत समितीला ठीक दुपारी 12 वाजता ते मस्टर घेऊन हजर राहावे. जर संबंधितांनी आपले मस्टर घेतले नाही तर त्या मस्टरची होळी देखील आपण या प्रशासनाचा निषेध म्हणून करणार आहोत आणि जोपर्यंत शेतकऱ्यांचे मस्टर घेतले जात नाही तोपर्यंत आपण पंचायत समिती कार्यालय सोडणार नाही. मग ते ठिय्या आंदोलन असो किंवा होळी आंदोलन असो, वेगवेगळ्या माध्यमातून आपण प्रशासनाचं लक्ष वेधणार आहोत. आणि यांनी मनमानी कारभार सुरू केलेला आहे भोकरदन पंचायत समितीतील कर्मचाऱ्यांनी, कारण वरिष्ठांचे कुठलेच आदेश नसताना यांनी मनमानी पद्धतीने शेतकऱ्यांचे मस्टर अडवून ठेवले आहे. तुम्ही हजारो विहिरींना मंजुरी देऊन ठेवली, परंतु ज्यावेळेस शेतकऱ्यांना निधी द्यायची वेळ आली त्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांचे मस्टर टाकत नाही. मग शासन पैसा, केंद्र शासन त्या योजनेला पैसा देतं, सरकारची योजना चांगली आहे, मात्र तुमच्या आडमुठी धोरणामुळे शेतकऱ्यांना निधी मिळत नाहीये. आता या आठवड्यामध्ये, मागील आठवड्यामध्ये अवकाळी पाऊस झाल्यामुळं बऱ्याच ठिकाणी सिंचन विहिरी खचून गेल्याच्या घटना घडल्या आहेत. त्या शेतकऱ्यांनी 5-5, 6-6 लाख रुपये खर्च करून खालून विहिरी बांधत आणल्या, मात्र त्या अवकाळी पावसामुळे त्या सिंचन विहिरी कोसळल्या. आणि त्यातही तुम्ही जर शेतकऱ्यांचा हक्काचं अनुदान देणार नसाल तर आम्ही अशा प्रशासनाचा धिक्कार करतो आणि सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की यांना धडा शिकवण्यासाठी उद्या आपापले मस्टर घेऊन पंचायत समितीला हजर राहावे. नक्कीच यांना मस्टर घेण्यास भाग पाडू, अन्यथा वरिष्ठ आयुक्त असतील, सन्मान्य CO असतील, कलेक्टर असतील, यांना देखील या आंदोलनाची दखल घेण्यास आम्ही भाग पाडू.